11 मार्च म्हटलं की छत्रपती शंभूराजे यांचं आपल्याला बलिदान आठवतं आणि एक स्फुरण येतं. 11 मार्च 1689, तत्पूर्वी गेली 7 ते 8 वर्ष औरंगजेब तामीज म्हणजे कुठलाही मुकुट न पेहनता या महाराष्ट्राच्या डोंगर दऱ्यातून फिरत होता, फक्त सह्याद्रीच्या छाव्याला पकडण्यासाठी. आणि दुर्दैवानं जेव्हा छावा साखळदंडाने वेढलेला या औरंगजेबासमोर पुढे करण्यात आला, आणण्यात आलं, त्यावेळेस बसलेला हा औरंगजेब सिंहासनावर उठतो. त्याचं वर्णन इतिहासकारानं अगदी समर्पक केलंय. इतिहासकार काय म्हणतो, संभाजी राजांना कैदेमध्ये पाहून बादशाह औरंगजेबाच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू आले. तो सिंहासनावर बसू शकत नव्हता. खाली बसून त्याने ईश्वराची प्रार्थना केली, ईश्वराला धन्यवाद दिले. त्या ऐतिहासिक क्षणी संभाजी राजांसोबत असलेले त्यांचे परमस्नेही कवी कलशाने बादशाहचं हे दृश्य पाहून आपल्या कवी मनानं राजांना उद्देशून एक काव्य साकारलं. हे काव्य आहे ब्रज भाषेमध्ये. लहू लसत सिंदूर सम, खूब खेलो रणरंग, जो रवि छवि लखत खद्योत होत बदरंग, देव तू तेज निहार के तख्त तजो अवरंग. खूपच सुंदर. रावणाच्या दरबारात जसा वीर हनुमान साखळदंडात आणला गेला होता, तसेच संभाजी राजांनाही औरंगजेबासमोर उभे करण्यात आले. हनुमानाच्या अंगाला शोभणारा सेंदूर जसा तेजस्वी दिसतो, तसेच युद्धात रक्त माखलेले तुमचे रूपही दिव्य दिसत आहे. जसे सूर्याच्या प्रकाशात काजव्यांचा उजेड फिक्का पडतो, तसेच तुमच्या पराक्रमाच्या तेजाने औरंगजेबाचे साम्राज्य मावळले आणि त्यानं स्वतःहून सिंहासनाचा त्याग केला. या शेवटच्या क्षणी कवी कलशाच्या ह्या ज्या काही काव्यपंक्ती आहेत, त्या म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी जीवनभर जो पराक्रमाचा यज्ञ आरंभला होता, त्या यज्ञाला काव्याच्या मार्फातून दिलेली ही मानवंदना. छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान अजरामर आहे. त्यांचं क्षात्र तेज आजही प्रत्येक मराठी माणसाला, प्रत्येक भारतीयाच्या हृदयामध्ये एक ज्योत प्रज्वलित करते, स्मृतीची ज्योत प्रज्वलित करते. हिंदवी स्वराज्याचे रक्षण करणाऱ्या या अमरवीराला, छत्रपती संभाजी महाराजांना आज आणि नेहमी 11 मार्चला आपण हा मानाचा मुजरा करूया. त्यांचं बलिदान हे पुढील पिढीपर्यंत नेण्याचा यत्न करूया.